नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी घरगुती उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून, बेडशीटपासून, कपड्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. तर अशीच मी आज दोन गोधड्या शिवणार आहे. या दोन गोधड्या मला चंदननगरवरून आलेल्या आहेत. तर त्यासाठी कस्टमरने आपल्याला या ज्या जुन्या असतात, जुन्या टाकाऊ साड्या आपल्याला दिलेल्या आहेत त्यांनी, आणि दोन सेपरेट सेपरेट असे गठुडे बांधून दिलेले आहेत. तर ते दोन गठुडे आता आपण पाहूयात. तर हे पाहू शकता, हे एक गठुडं आहे. जुन्या ज्या टाकाऊ साड्या आहेत, टाकाऊ साड्यांपासून आपण गोधडी शिवायचं काम करतो. तर आता आपण या दोन गोध गठुडे आहेत त्याच्यामध्ये कस्टमरने आपल्याला किती साड्या वगैरे दिलेल्या आहेत त्या पाहूयात आणि त्या मोजूयात. त्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर हे पाहू शकता, हे दोन गठुडे आता आपण ओपन करत आहोत. तर हे पहा, हे जुन्या साड्या आहेत आणि जे आपण कवर लावतो, खालीवर जे कवर लावतो त्याला कवरला या पद्धतीने कस्टमर आपल्याला गाठ बांधून देतात. या आता साड्या आपण काउंट करत आहोत. तर त्यांना एक एक एका गोधडीमध्ये किती सा साड्या टाकायच्या त्या हिशोबाने कस्टमरने आपल्याला बरोबर आठ नऊ आठ नऊ साड्या अशा दोन्ही गठुड्यांमध्ये बांधून दिलेल्या आहेत. तर या दोन्ही जुन्या साड्यांपासून आता आपण दोन गोधड्या बनवणार आहोत. हे पाहू शकता, ही दुसरी गोधडी आहे. दुसऱ्या गोधडीची पण जो काही कवर लावायचा आहे त्याला पण अशी गाठ बांधून दिलेली आहे आणि त्याच्यात पण त्यांनी चांगल्या साड्या आपल्याला दिलेल्या आहेत. तर या दोन साड्यांचे जे काही जुन्या साड्या दिलेल्या आहेत त्या आपण सेपरेट असे ठेवलेले आहेत. आता या साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते आपल्याला पूर्णपणे रिमूव्ह करून टाकायचे आहेत. जर लेस, फॉल, खडे आपण जर काढले नाही तर मग ते साडे आपली जी गोधडी आहे ती एक साईडला जाड किंवा पातळ होऊ शकते. तर हे पाहिजे या पद्धतीने आपण जे काही लेस आहोत आहेत या गोधडीला ते काढत आहोत आणि हे असे फॉल असतात ते फॉल पण काढून टाकायचे. जर साडीवरती आपण खडे पण चेक करायचे, जर खडे असतील तर ते खडे पण आपण काढून टाकायचे. खड्यांमुळे आपली जी मशीनची सुई असते ती सई तुटून जाते. तर पाहू शकता कशा पद्धतीने मी यांचे जे लेस आणि फॉल पूर्णपणे काढून टाकत आहे.
दोन गोधड्या आहेत, दोन्ही गोधड्यांचे आपण लेस फॉल खडे पूर्णपणे काढून टाकणार आहोत. तर हे पाहू शकता, या पद्धतीने आपण जे काही लेस होते, फॉल होते, सगळे काढून टाकलेले. आता आता आपल्याला ज्या साड्या आहेत त्या साड्यांचे धडपे बनवायचे आहेत. त्यासाठी साडीला आपण टू फोल्ड करत आहे. याप्रमाणे साडीला टू फोल्ड करायचं आहे आणि मधोमध असं टीप मारायची आहे. साडीला टू फोल्ड करून मधोमध अशी टीप मारल्याने साडीचा धडपा तयार होईल. हे पहा, या पद्धतीने आपण अशी मधोमध टीप मारत आहोत. टीप मारून झाल्यानंतर साडीचा जो काही बंद भाग असेल तो बंद भाग आपण कापून टाकायचा. बंद भाग कापल्यामुळे काय झालं की साडीचा एक धडपा तयार झाला मोठा. तर हे पाहू शकता, हा धडपा किती मोठा तयार झालेला आहे. या धडप्यामध्ये जवळजवळ सात फूट साडेसात फुटापर्यंत लांबी येते गोधडीची. तर त्या धडप्याप्रमाणेच बाकीचे जे साड्या होत्या आठ नऊ साड्या, त्या पूर्ण साड्यांचे आपण असे धडपे बता बनवून घेतलेले आहेत. आता धडपे बनवून घेतल्यानंतर आता आपल्याला godhadi भरायला सुरुवात करायची आहे. godhadi भरत असताना ही उभी साईड आहे, तर उभ्या साईडच्या ही जी साड्या आहेत या पद्धतीने आपण ठेवत आहोत. खालीवर लावायचा कवर आपण पहिल्यांदा ठेवला, नंतर आतमध्ये ज्या टाकायच्या आहेत त्या साड्या आपण ठेवलेल्या आहेत आणि शेवटी आपण जो वर कवर लावणार आहोत ती साडी आपण ठेवलेली आहे. ही उभी साईड आहे. तर पहा कशा पद्धतीने मी आता या उभ्या साईडला साड्याला टीप मारत आहे. टीप मारत असताना पूर्ण साड्या ज्या आतमध्ये बघून पूर्ण साड्या टाकलेल्या आहेत त्या काउंट करून टीप मारायची आहे. एक पण साडी आपल्याला आतमध्ये नाही सोडायची. जर आपली साडी आतमध्ये सुटली तर ती आपली godhadi गोळा होणार, गोधडीला घड्या पडणार. त्यामुळे आपण पूर्ण साड्या मोजायच्यात, मोजूनच आपल्याला टीप चालवायची आहे. ही उभी साईड आहे, पूर्ण साड्या या पद्धतीने मोजायच्यात आणि उभ्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. उभ्या साईडला टीप मारून झाल्यानंतर या गोधडीला आपल्याला आडव्या साईडला फिरून घ्यायचं आहे. तर पहा कशा पद्धतीने मी आडव्या साईडला फिरून घेतो. आडव्या साईडला फिरून घेत असताना आपल्याला या गोधडीला झटकायचं आहे. ज्या काही आतमध्ये घड्या पडलेल्या साड्या असतील त्या निघून जातील घड्या. या पद्धतीने झटकायचं आहे आणि आता आपण आडव्या साईडला godhadi फिरून घेतलेली आहे. सेम आता आडव्या साईडला पण आपण साड्या मोजायच्या आहेत. एकही साडी आपल्याला आतमध्ये नाही सोडायची आणि आपल्याला टीप मारायला मारून घ्यायची आहे साड्या मोजून.
तर पाहू शकता पहिल्यांदा आपण उभ्या साईडला टीप मारली होती, आता आपण आडव्या साईडला टीप मारत आहोत. आडव्या साईडला पण पूर्ण आपण साड्या मोजून एकही साडी आत न सोडता अशी टीप मारत आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपण आडव्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. तर आणि पूर्ण गोधडीला आडव्या साईडनेच आपण टीप मारायला सुरुवात करतो. तर पाहू शकता आपण एक दोन अडीच इंच सोडून या पद्धतीने आपण आडव्या साईडला टीप मारत आहोत. तर अर्धी गोधडी झाल्यानंतर कशा पद्धतीने आपण टीप मारत आहोत ते पहा. टीप मारत असताना एक हात आपल्याला खालून फिरवायचा आहे, खालून पण घड्या नाही पडल्या पाहिजे आणि वर वर पण आपल्याला सपाट करूनच टीप मारायची आहे. एक गोधडी शिवायला आपल्याला जवळजवळ चार तास लागतात. तर या पद्धतीने आपण टीप मारत असतो. तर या गोधडीला आता मी पूर्णपणे आडव्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. आता या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. जास्तीचा भाग कट करायसाठी या गोधडीला आपल्याला टू फोल्ड करायचा आहे. गोधडीला टू फोल्ड करून जास्तीचा भाग कट करायचा आहे. तर पाहू शकता आपण मी या गोधडीला टू फोल्ड केलेला आहे. टू फोल्ड करून आता हा काही जास्तीचा भाग असेल बाजूचा तो आपल्याला एक लेवलमध्ये कापून घ्यायचा आहे. पाहू शकता कशा पद्धतीने आपण या गोधडीला टीप मारलेली आहे. तर या पद्धतीने हा काही जास्तीचा भाग आहे तो मी आता कापत आहे. ही उभी साईड आहे. पहिल्यांदा आपण उभ्या साईडचा जास्तीचा भाग कट करतो. ही खालची बाजू आहे, उभ्या साईडची खालची बाजू आहे. जास्तीचा भाग आता आपण इथून कापत आहोत. जर आपल्याला लांबी वाढवायची असेल तर आपण अजून लांब कापू शकतो, पण हीच लांबी जवळजवळ साडेसात फूट आहे. तर या पद्धतीने आपण उभ्या साईडचा जो काही जास्तीचा भाग आहे तो कापून घेतलेला आहे. आता आपल्याला गोधडीला आडव्या साईडला फोल्ड करायचा आहे. आडव्या साईडला पण गोधडीला फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग असेल तो कापायचा आहे. तर पाहू शकता या गोधडीला मी आडव्या साईडला फोल्ड केले. आडव्या साईडला फोल्ड करून हा जास्तीचा भाग आता आपण कट करत आहोत. आडव्या साईडला पण जास्तीचा भाग कापून झाल्यानंतर आता आपल्याला गोधडीला शेवटचं काम बॉक्स बनवायचं राहतंय. तर आपण दोन अडीच इंचाची याप्रमाणे बॉक्स बनवतो. याप्रमाणे आपल्याला पूर्ण गोधडीला बॉक्स बनवून घ्यायचे आहेत दोन ते अडीच इंचाचे.
तर दोन अडीच इंचाची मी पूर्ण गोधडीला आता बॉक्स बनवून घेतलेला आहे. आता आपलं शेवटचं काम राहिलं ते बॉर्डर लावायचं. तर बॉर्डर लावायसाठी आपण सात ते आठ इंचाची याप्रमाणे पट्टी घेतो. ही गोधडीची उलटी बाजू आहे. तर पहिल्यांदा आपण उलट्या बाजूला ठेवून आपल्याला जेवढ्या इंचाची बॉर्डर पाहिजे तेवढ्या इंच सोडून आपण टीप मारतो. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घेऊ शकता, किती पण इंचाची टीप मारा, दोन अडीच तीन इंचापर्यंत तुम्ही बॉर्डर ठेवू शकता. पण आम्ही दोन इंचाची बॉर्डर ठेवतो, त्यामुळे दोन इंच सोडून टीप मारत आहोत. ही उलटी बाजू ठेवलेली आहे पहिल्यांदा गोधडीची. नंतर आता ही godhadi आपल्याला फिरून घ्यायची आहे. तर godhadi फिरून घेतल्यानंतर या पट्टीला कशा पद्धतीने आम्ही फोल्ड करतो पहा. तर याप्रमाणे आपण या गोधडीला असं फोल्ड केलेलं आहे. आणि पहिली आपण जिथं टीप चालू आहे त्या टीपेवरतीच वरून सुद्धा टीप येईल असं ठेवून टीप मारायची आहे. तर एका बॉर्डरवरती आपण तीन टीप मारत असतो. एक दोन तीन या पद्धतीने आपण या बॉर्डरवरती आपण टीप मारलेली आहे. तीन टीप मारल्यामुळे ही बॉर्डर पट्टी आपली निघणार नाही, कायमस्वरूपी होऊन जाईल. त्याप्रमाणेच आपल्याला चारही साईडला आता बॉर्डर लाव अशा पद्धतीने बॉर्डर लावून घ्यायची आहे. तर मी चारही साईडला आता बॉर्डर लावून घेतलेले आहेत आणि आपल्या ह्या गोधडीचं काम रेडी झालेले आहे. एकाच कस्टमरच्या या दोन गोधड्या आपण कशा पद्धतीने शिवलेल्या आहेत त्यात आपल्याला मी दाखवतो ओपन करून ही godhadi. तर पाहू शकता ही पहिलीच godhadi आपण शिवली होती. साडेसात फुटापर्यंत हिची लांबी आलेली आहे आणि सहा सहा फुटापर्यंत हिची रुंदी आलेली आहे. पाहू शकता माझ्या हाईटच्या पण उंच हिची रुंदी. ही पहिली godhadi होती. ही पाही दुसरी godhadi आहे. दुसरी godhadi पण कस्टमरची चांगली झालेली आहे, सेम साईजची आहे. तर याप्रमाणे आपण कस्टमरच्या दोन गोधड्या शिवलेल्या आहेत. फिनिशिंग पण चांगली आलेली आहे या गोधड्यांना. तर पाहू शकता या दोन गोधड्या आपण पूर्णपणे कस्टमरचं काम रेडी करून दिलेलं आहे. एका गोधडीची शिलाई आपण तीनशे पन्नास रुपये घेतो. तर पाहू शकता हे जे काही कोणे आहेत या गोधडीचे आपण कशा पद्धतीने दाबलेले आहेत.
गोधडीला फिनिशिंग पण खूप चांगली आलेली आहे. जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी गोधड्या कशा शिवल्यात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.